नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आंबट, तिखट, गोड आणि तुरट अशा चवीचे आवळ्याचे लोणचे करून दाखवणार आहे. आवळे हे थंडीच्या दिवसात मुबलक प्रमाणात मिळतात. आवळा आपण कुठल्याही फॉर्ममध्ये खाल्ला तरी तो शरीरासाठी खूपच उपयुक्त असतो. आपण आवळा टिकवून ठेवण्यासाठी त्याचे बरेच प्रकार करत असतो. मोरावळा, सुपारी वगैरे करत असतो. त्यातलाच एक प्रकार म्हणजे आवळ्याचे लोणचे मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे अर्धा किलो गावठी आवळे घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. तुम्ही त्याऐवजी बनारसी आवळेसुद्धा वापरू शकता. 100 ग्रॅम मिरच्या धुवून पुसून घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी लसूण सोलून घेतलेला आहे. लसूण ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता किंवा नाही घातला तरी चालेल. 4 चमचे मीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी गूळ घेतला आहे. 2 चमचे बडीशेप घेतली आहे. 2 चमचे मोहरीची डाळ घेतली आहे. मोहरीच्या डाळीऐवजी तुम्ही मोहरीसुद्धा घेऊ शकता. आणि 4 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. 10 मिरे घेतले आहेत. 1 चमचा ओवा घेतलेला आहे. 2 चमचे जिरे घेतले आहे आणि 1 चमचा मेथी घेतलेली आहे. मिरच्या आता आपण कापून घेऊया. बघू शकता या पद्धतीने मधून अशी मिरची कापून घेणार आहे. तुम्ही 2-2 तुकडे करायचे असतील तर करू शकता. सगळ्या मिरच्या मी आता कापून घेतलेल्या आहेत. मी इथे एका स्टीमरमध्ये पाणी उकळवायला ठेवलेलं आहे. तुमच्याकडे स्टीमर नसेल तर तुम्ही स्टीलच्या पातेल्यामध्ये पाणी उकळवून त्यावर पोहे भिजवायची चाळणी ठेवून आवळे उकडवून घेऊ शकता. आता याच्यावर जाळी ठेवूया. आता याच्यावर आवळे उकडायला ठेवूया. आता याच्यावर झाकण ठेवून 10-12 मिनिटे आवळा उकडून घ्यायचा आहे. 10-12 मिनिटे झालेली आहेत. झाकण उघडून बघूया. आवळे आता छान वाफवलेले आहेत. बघू शकता आवळे या पद्धतीने वाफवून घेतलेले आहेत. आवळे एका ताटामध्ये काढून घेऊया. आता हे आवळे आपण एका कॉटनच्या कपड्यावर टाकून 1 तास पंख्याखाली सुकवून घेऊया. तोपर्यंत आपण लोणच्याचा मसाला तयार करून घेऊया. मोहरीची डाळ भाजून घेऊया. तुम्ही डाळीऐवजी मोहरी घालत असाल तर मोहरी भाजून घ्या. मोहरीची डाळ आता भाजून झालेली आहे. ती आता एक प्लेटमध्ये काढून घेऊया.
मी इथे मोहरीची डाळ घेतलेली आहे, त्यामुळे मी ती अशीच बाजूला ठेवणार आहे, ती मसाल्यामध्ये वाटणार नाही. आता बाकीचे सर्व मसाले मी कढईमध्ये टाकून घेतलेले आहेत, ते आता व्यवस्थित भाजून घेऊया. सगळे मसाले छान भाजून घेतलेले आहेत. आता ते एका ताटात काढून ठेवूया आणि गार करून घेऊया. मसाले आता व्यवस्थित गार झालेले आहेत. आता आपण ते मिक्सरमध्ये टाकूया आणि जाडसर अशी त्याची पूड तयार करून घेऊया. तुम्ही मोहरी घालणार असाल तर मोहरीसुद्धा भाजून यामध्ये जाड भरड करून घेऊ शकता. बघू शकता जाडसर असा मसाला वाटून घेतलेला आहे. आवळे 1 तास सुकून घेतलेले आहेत. मी एक वाटी तेल घेतलेलं आहे, त्यामधलं अर्ध तेल मी आता या कढईमध्ये टाकत आहे. आता यामध्ये आपण कापलेल्या हिरव्या मिरच्या टाकूया. मिरच्या थोडा वेळ बारीक गॅसवर परतून घ्यायच्या आहेत. मिरच्यांना अगदी थोडेसे स्पॉट पडेपर्यंत आपण मिरच्या परतून घ्यायच्या आहेत. 2 मिनिट मिरच्या परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्येच घालूया लसूण. लसूणसुद्धा आपल्याला 2 मिनिट परतून घ्यायचा आहे. लसूण 2 मिनिट परतून झालेला आहे. आता मीठ घेतलं होतं त्यापैकी अर्ध मीठ मी या मिरच्यांमध्ये घातलेलं आहे. आता ते व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊया. यामुळे मिरच्यांमध्ये मीठ छान व्यवस्थित मुरलं जाईल. मिरच्या मी हाय टू लो फ्लेमवर परतून घेतलेल्या आहेत. बघू शकता मिरच्यांना आता थोडे थोडे स्पॉट पडायला लागलेले आहेत. आता गॅस बंद करूया. आता या मिरच्या आणि लसूण ताटामध्ये काढून थंड करून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण परत एकदा उरलेलं अर्ध तेल टाकूया आणि आता त्यामध्ये गूळ घालून वितळवून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये 1 चमचा साखर घालते आहे आणि आता हे गूळ आणि साखर व्यवस्थित तेलामध्ये विरघळून घ्यायचं आहे. गूळ आता विरघळलेला आहे. गॅस आता आपण बंद करूया आणि गार करून घेऊया. आवळे 1 तास व्यवस्थित पंख्याखाली सुकवून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये घालूया लसूण आणि मिरची आणि मिक्स करून घेऊया. आता यामध्ये 1 चमचा हळद घालूया. आता उरलेलं अर्ध मीठ घालूया. मोहरीची डाळ घालूया आणि आता यामध्ये जाडसर कुटलेला मसाला घालूया आणि आता हे मसाले सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण तेलामध्ये विरघळवून घेतलेला गूळ घालूया. गूळ तुम्हाला आता कडक दिसत असेल पण तो आपल्या लोणच्याला जे पाणी सुटतं त्यामध्ये तो विरघळून जातो.
तो असा आपण तोडून लोणच्याच्या खालच्या बाजूला घालूया, म्हणजे तो विरघळून जाईल. 4-5 तास मी लोणचं झाकून ठेवलं होतं, तर आपण ते उघडून बघूया. बघू शकता गूळ आता व्यवस्थित मेल्ट झालेला आहे. 1-2 दिवसानंतर तो पूर्णपणे विरघळतो. लोणच्याला जे पाणी सुटतं त्यामध्ये गूळ पूर्णपणे विरघळून जातो आणि तेलात विरघळवल्यामुळे लोणचंही खराब होत नाही. आवळ्याचं पाचक आंबट गोड तिखट असं लोणचं तयार झालेलं आहे. हे लोणचं तुम्ही काचेच्या किंवा एअरटाईट बरणीमध्ये भरून ठेवू शकता. लोणचं भरल्यानंतर तुम्ही ते रोज हलवत राहा, त्यामुळे त्याला बुरशी लागणार नाही. या पद्धतीने तुम्ही नक्की आवळ्याचं लोणचं बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.